हॅलो, नमस्कार. आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सगळ्यांचे स्वागत आहे. तर तुम्ही पण न्यूजपेपरमध्ये बघून वर्क फ्रॉम होम जॉबसाठी अप्लाय करताय का? किंवा इतर इंस्टाग्राम, फेसबुक यावरती जे work from home job म्हणून ॲडव्हर्टाईज करतात किंवा आपल्या लोकमत न्यूज, पुढारी अशा छोट्या जाहिरातीमध्ये येते बघा ती, की घर बसल्या मोबाईलद्वारा रजिस्टर कामे करण्यासाठी S M S sending job अशा पद्धतीची जाहिरात असते बघा. त्यामध्ये तुम्ही अप्लाय करताय का? तर थांबा, तसं तुम्ही करू नका. माझ्यासोबत फसवणूक झाली आहे, तुमच्यासोबत पण होऊ शकते. मी पण लोकमत लोकमतमध्ये जी जी छोट्या जाहिरातीचं ज्या छोट्या जाहिराती ज्या येतात त्यामध्ये नोकरीविषयक सगळ्या जाहिराती असतात. त्यामध्ये एक जाहिरात होती की work from home job, घर बसल्या S M S sending job अशी ती जाहिरात होती. आणि मी त्यांना मग त्यावरती मिस कॉल दिल्यावर त्यांचा रिटर्न फोन आला की ह्या पद्धतीचा जॉब आहे की आपल्या प्रोडक्ट आपले जे प्रोडक्ट आहेत त्याची मार्केटिंग करायची आणि फक्त आपल्याला एस एम एस सेंडिंग करायचे आहेत कस्टमरच्या ह्याच्यावरती. त्यांनी ते प्रोडक्ट घेतलंच पाहिजे असं काय नाही, असं असं काय त्यांनी सांगितलं नाही. फक्त तुमचे एस एम एस गेले पाहिजे तिकडे असं त्यांनी सांगितलं होतं. आणि तुमचा ॲड्रेस वगैरे सगळं आम्ही आम्ही नोट करून घेतो आणि तुम्हाला जर करायचा असेल हा जॉब तर आमच्याकडून एक कुरिअर येईल तुम्हाला आणि त्यामध्ये सगळी माहिती असेल कंपनीची आणि कसं काम करायचं वगैरे वगैरे ही सगळी माहिती असणार त्यात. आणि त्यांनी पहिल्यांदा फोनवरती सांगितलं नाही की हे तुमच्याकडं स्पीड पोस्टने जेव्हा येईल तेव्हा त्याचे चार्जेस द्यावे लागतील म्हणून, असं काय सांगितलं नाही त्यांनी. आणि इथं ज्यावेळी ती पोस्टमन घेऊन आला त्यावेळी त्यांनी सांगितलं की एवढे एवढे पैसे द्यायला लागतील. मग त्यांना मी कॉल करून विचारल्यावर ती म्हणली की हां, तुम्हाला सध्या तेवढे पैसे द्यायला लागणार, ते त्यांचे डिलिव्हरी चार्जेस आहेत आणि ह्याच्या पुढं काय तुम्हाला द्यायला लागणार नाही. म्हणून मी तेवढ्यापुरतं घेतलं, बघूया म्हटलं काहीतरी अर्निंग झाली, इन्कम झाली तर बरंच होईल म्हणून घेऊया म्हटलं ती आपण. मग ते घेतलं मी आणि त्यात सगळी माहिती वर सांगितली होती, कसं जॉब कसं करायचं काम ते आणि किती एस एम एस पाठवायचे, कसे पाठवायचे, पुढच्या माणसाने जर कॉल केला तर रिटर्न त्यांना काय माहिती द्यायची, हे सगळं त्यात आपण सांगायचं होतं त्यांना. आणि त्यांनी आधी सांगितलेलं की फक्त एस एम एस पाठवायचे आणि ह्या ह्याच्यामध्ये काहीतरी वेगळीच माहिती होती. ह्यात होतं की असं त्यांना एस एम एस पाठवायचे आणि त्यांच्याकडून आपल्याला इन्क्वायरी आली पाहिजे त्यांनी ह्या प्रोडक्टविषयी, तर ते आपल्याला पैसे काउंट होणार असं होतं. बरं, ते असून दे म्हणलं.
पुढं काय तर अर्निंग होईल म्हणून असू दे म्हटलं. मग त्यानंतर माहिती सगळी वाचली. त्यानंतर परत त्यांना एस एम एस करून आपण माहिती सांगायची की तुमचं पार्सल पोचलेलं आहे, आम्ही सगळी माहिती वाचलेली आहे त्यातली आणि मी हा काम करायला ओके आहे म्हणून त्यांना टेक्स्ट मेसेज करायचा. त्यानंतर ती परत अनेक पार्सल पाठवतात ट्रेनिंग किट नावाने. त्यात सगळं ट्रेनिंगविषयी माहिती असते असं ते सांगतात. आणि तेव्हा पण सांगतात की ह्याचे काय चार्जेस तुम्हाला द्यायला लागणार नाही. आणि ज्या वेळेला ती चा कुरिअर आलं इथं पोस्ट ऑफिसमध्ये, तेव्हा पोस्टमनने सांगितलं की सहाशे रुपये ह्याचे द्यावे लागतील. मग मी त्यांना परत फोन केला, ते म्हणले की ते तुमच्या तुमचं अंतर, तुमच्या घराचं आणि आमच्या कंपनीचं अंतर याच्यानुसार ते आणि त्याच्या वजनाच्या ह्याच्यावरती त्याची किंमत डिलिव्हरीचे चार्जेस ठरवलेले आहेत आणि हे तुमचं रिटर्न रिफंड होणार चार्जेस आणि तुम्ही काय घाबरू नका. तुम्ही आता काम सुरू केले की तुम्हाला काय लगेच तुम्ही ते रि रिफंड पण होणार आणि तुमच्या कामाचे पैसे पण तुम्हाला लगेच मिळणार, ते पण जास्त प्रमाणात. आम्ही काय ते जास्त पैसे मिळणार म्हणल्यावर फक्त एस एम एस सेंडिंग करायचे आहेत आणि जास्त पैसे मिळणार, लवकर आपल्याकडे जास्त इन्कम होणार म्हणून मी घेतलं असू दे म्हटलं, बघूया रिस्क घेऊन. मग घेतलं. त्यात सगळं त्यांनी सांगितलेलं होतं कसं करायचं काय, त्यात डिटेलमध्ये सांगितलेलं होतं कसं करायचं, कशी एस एम एस पाठवायचे वगैरे वगैरे. खरं ते नेटवर्क मार्केटिंगसारखं होतं ते. म्हणजे आपण फक्त त्यात एस एम एस पाठवायचं असंच नव्हतं, आपण ते क लोकं जोडायची होती, चेन पद्धत म्हणते ते तसं होतं. आणि आपण किती लोकं जोडीन, आपल्या अंडर किती काम करतील याच्यानुसार ते इन्कम. म्हणजे एका अर्थी तो स्कॅमच आहे म्हणायचं. प्रत्येकाकडनं ती हजार बाराशे असं ते चार्जेस डिलिव्हरीचे घेतातच. आणि ते मी पण नंतर ते त्यांची रेटिंग वगैरे चेक केली गुगल मॅपवर, त्यावर सगळं समजलं की ते फ्रॉड आहे म्हणून कंपनी. तेव्हा रिव्ह्यू दिले होते माणसांनी की तुम्ही काय या कंपनीच्या नादाला लागू नका, सरळ सरळ फ्रॉड आहे हा. तर तेव्हा माझ्या लक्षात आलं नाही, पैसे त्यांना पाठवायच्या आधी माझ्या लक्षातच आलं नाही की त्यावरती मॅपवरती बघावं. मग आता तुम्ही पण कोणत्या पण जॉब करताना असे वर्क फ्रॉम होम वगैरे आधी गुगल मॅपवर रेटिंग चेक करा आणि रिव्ह्यू पण चेक करा की काय काय आहे त्यात, आणि ती खरंच जर जेन्युइन असेल तरच पुढची प्रोसेस करा, नाहीतर माझ्यासारखे तुम्ही पण फसवले जाल. त्यामुळे तुम्हाला ही माहिती समजली असेल.